नमस्कार. आता जोशी वकिलाकडे अर्जुन येतो आणि त्याला डायरेक्ट तुडतुड तुडवायला सुरुवात करतो. त्याला चांगला चोप चोप चोपत असतो, सटासट कानाखाली वाजवत असतो. अर्जुनच्या मागोमाग तिथे चैतन्य आणि मधुभाऊ देखील येतात. तेव्हा जोशी वकील म्हणतो, अहो मधुभाऊ बघा ना, तुमचा हा जावई हा अर्जुन सुभेदार मला मारतोय, तुम्ही काहीतरी बोला, थांबवा त्याला. तेव्हा अर्जुन म्हणतो, इथे कोणाचंही मी आता ऐकणार नाही, इथे जरी ब्रह्मदेव आला ना तरी मी त्याचं ऐकणार नाही, तुला मी सोडणार नाही आता. तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, अरे पण मी केलंय तरी काय ते तर सांग. अर्जुन लगेच त्याचा आणि महिपतचा तो व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो, बघ हा व्हिडिओ, आमच्या मधुभाऊंना फसवतोस काय? आता मधुभाऊंना सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात, अरे लाज नाही वाटली तुला मला फसवताना? आता माझ्या जावयांनी मला हा तुझा खरा चेहरा दाखवला म्हणून समजलं तू काय लायकीचा माणूस आहेस. अरे माझ्या बाजूने केस लढतोस, माझा वकील आहेस आणि त्या महिपतच्या मुलीला निर्दोष मुक्त करण्यासाठी धावाधाव करतोस. तुला तिला सिद्ध करायचं आहे निर्दोष आणि मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं आहे. तुझा हा खेळ आता माझा हा जावई कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघ तुझा हा व्हिडिओ डोळे फाडून, तुझ्या विरोधात आता माझ्याकडे पुरावा आहे. आता मी सांगतोय ना तेवढंच करायचं. तू आता माझ्यासाठी काम करणार आहेस तर त्या महिपतसाठी नाही. तेव्हा आता जोशी घाबरतो आणि म्हणतो, ठीक आहे साहेब, ठीक आहे अर्जुन सुभेदार साहेब, आता इथून पुढे मी तुमच्यासाठी काम करेन, तुम्ही सांगाल ना ते करेन मी, पण प्लीज मला मारू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो, गुड, आता मला हेच हवं आहे. तू आता महिपतच्या विश्वासातच आहेस, तू त्याच्यासाठीच काम करतोयस असं दाखवायचं, पण काम हे तू माझ्यासाठी करायचं. तेव्हा जोशी म्हणतो, ठीक आहे. आता अर्जुन पुढे काय करायचं हा सगळा प्लॅन त्या जोशी वकिलाला सांगतो. आता जोशी वकील तर घाबरलेला असतो, पण काय करणार, जर अर्जुन सुभेदारासाठी काम नाही केलं तर अर्जुन सुभेदार मला जिवंत मारेल आणि महिपतसाठी काम नाही केलं तर महिपत मला मारेल. दोन्हीकडून आता माझी कोंडी झाली आहे, त्यापेक्षा अर्जुनचं ऐकलेलं बरं. म्हणून तो म्हणतो, ठीक आहे, या प्लॅनप्रमाणे आता मी महिपतकडून सगळी माहिती मिळवतो आणि तुम्हाला देतो. आता अर्जुनने जोशी वकिलाला चांगलंच ताळ्यावर आणलेलं असतं. आता मधुभाऊ सुद्धा निश्चिंत असतात की आता अर्जुन आणि जोशी मिळून मला निर्दोष सोडवणार हे नक्की आणि त्या खऱ्या गुन्हेगाराला नक्की पकडणार. अर्जुनने आता जोशी वकिलाच्या चांगल्याच मुसक्या आवळलेल्या असतात आणि त्याला आपल्या बाजूने करवून घेतलेलं असतं. चैतन्य म्हणतो, वा रे भावा वा, एक नंबर काम केलंस, किती डोकं लावलंस रे, मला सुद्धा सांगितलं नाहीस तुझ्या डोक्यात एवढा मोठा प्लॅन चालू आहे. अर्जुन म्हणतो, हो, या जोशाला ना मला माझ्या बाजूने करूनच घ्यायचं होतं आणि त्याने जर मला दगा देण्याचा प्रयत्न केला तर त्याची गाठ माझ्याशी आहे, त्याला मी इतका त्रास देईन ना, त्याला माहीत आहे त्याची नाहीतर सनद काढून घेईल. आता मात्र चैतन्य खुश होतो. आता अर्जुनने छानपैकी डाव खेळलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.